दादा, मोठं नुकसान झालेलं आहे आपलं. आपण बोलतो की आपल्याला कुठल्या प्रकारे नोटीस आलेली नाही, आपलं यादीमध्ये नाव नव्हतं. काय नेमकं काय घडलं?
बघा, तुम्ही यादी तुमच्याकडे पण असेल, तुम्ही यादीमध्ये बघा, तिकडच्या पुढच्या नंतर डायरेक्ट कारा मोटरचं नाव होता. अगर या यादीमध्ये नाव असतं आम्ही हे ठेवलं असतं का?
आणि
गव्हर्नमेंटच्या पार्टमध्ये आम्ही लागलो नसतो. सरकारी काम आहे, ठीक आहे, आम्ही सगळं करून घेऊन गेलो असतो.
बरं.
पण इथं तसं काय आहेच नाही. आले आले डायरेक्ट तोडायला लागले. काल आम्ही 4 वाजेपर्यंत आमचा माल नेण्यामध्येच पूर्ण लागलेलो. आमची हालत अशी खराब झाली की सकाळी उठून आम्हाला दुकानावर यायची ताकद नव्हती, तरी पण आम्ही उठून आलो. त्याच्यानंतर त्यांना आम्ही बोलतोय, सगळे बोलतोय की आम्हाला टाइम द्या, आम्ही घेऊन जातो घेऊन जातो, तरी पण ते ऐकायला नाही, डायरेक्ट तोडणं चालू केलं. आणि ये एक मी तुम्हाला सांगत होतो, महाराष्ट्रामध्ये मराठी माणसाला पाडणार आहे ना सगळ्यात मोठा मराठी माणूस आहे.
कसे धंदे करते माने?
ये गष्टात भले मी लोकांच्या मनात तुच्छ राहतील, पण ही हकीकत गोष्ट सांगतोय. जेवढे कर्मचारी होते सगळे मराठी होते. त्यांना आम्ही बोललो मला द्या टाइम, 1 तास द्या, 2 तास द्या, ऐकायला मागणं. आणि दुसरी गोष्ट, रात्री माझ्या अँगला कोणीतरी माणूस आलता, 50,000 रुपये मागितले, 50,000
मला 50,000 मागितले.
तुम्ही आरोप करतायत, कुणी केलेलं आहे?
दे. ते नाव नाही माहीत, समोरचा आला, मी महानगरपालिकातून 50,000 रुपये मागितले एंगला.
माझ्याकडे फोन चालला होता ना, मला मागितले 50.
कोण अधिकारी कोण होता माहितीये का?
मी अधिकारी आठ दिवस रात्री रात्री आला होता माझ्याकडे तो रात्री आला.
खूप मोठा आरोप करताय तुम्ही.
आरोप नाही करत आहे, आरोप नाही आहे, सत्य ते ते खरंच आहे.
आरोप नाही करत आहे, जे सत्य आहे ते बोलतोय. आणि कोणी कोणी दिले पण आहेत, त्यांचे पण तोडलेत,
दिले त्यांनी, त्यांनी दिले 8,000 या माणसाने भरले, समोरच्या माणसाने दिले.
त्यांनी 8,000 रुपये दिले बोलतात.
हा, त्यांनी आठ मला 50 मागितले ते अधिकाऱ्यांनी. कोण त्यांनी माणूस त्यांनी ते दलाल पाठवतात ना, त्यांनी दलाल अधिकारी लोकांनी दलाल आहे.
त्याचं दिसायला कसं होता अधिकारी, कुठल्या रंगाचं शर्ट घातलं?
अधिकारी दारू नसते असतं, दारू खूप दारू पिऊन असतो अधिकारी, दलाल पाठवतो आपल्याकडे.
सर, अत्यंत धक्कादायक हा प्रकार आहे. कुठेतरी कारवाई केली जाते, नोटीस आली नव्हती तुम्ही म्हणतात आणि 50,000 रुपये मागितलेले.
50-50 हजार मागता आम्हाला ते लोक.
मागितलेत ना.
मला मागितले 50,000 रुपये.
हे माझे दाजी आहेत, हे माझे
हा,
माझं हे सगळं
दाजी आहेत, हे आमचं आहे सगळं. आम्ही नी आमच्या घरचं सोनं नाणं घाण ठेवून आम्ही हे सगळं बनवलंय.
पैसे व्याजा करून
आम्ही पैदाशीचे पोटचे नाही, अडाणी अंबानी नाही, आम्ही गरीब माणसं आहेत. आम्ही आज पण भाड्याने राहतो, आमचं काय स्वतःचं का नाही. आम्ही खर्च करून एक धंद्यामध्ये घुसलो आणि धंद्यामध्ये आपली सरकार आपल्या माणसाला पाडतीये. हे सगळ्यात मोठा निर्देवी.
काही महिन्यांपूर्वी तुम्ही टॅक्सही मोठ्या प्रमाणात भरला.
भरला 70 700 भरला टॅक्स मी.
70,000 रुपये टॅक्स भरलाय, सगळी पूर्ण ते आमच्याकडे आहेत, फोटो पण आहेत, असं काय नाही. पण हे ज्या हिशोबाने गेलं ना ते चुकीचं केलंय. मला तुम्ही सांगा, इथून जावा खरवईला, खरवईला केवढे मोठे मोठे खड्डे आहेत, रस्त्यावर जाताना दिसले का ते? ना महानगरपालिकेला दिसत नाही,
आज 3-3 वर्षापूर्वी बलात्कार होता, ते नाही पाहिजे आपल्याला बलात्कार ते इथं.
ते दिसत नाही. आता एवढे झाले सगळे त्यांचे, ते काय दिसतंय का? काय ना कुणाला दिसतंय का?
आता 8-10 दिवसापूर्वी बदलापूर घटना कुठल्या लांब पूर्वी बलात्कार केला, ते कारवाई नाही करणार कोणी, त्याला आरोपीला सोडतात.
ते महानगरपालिकेला नाही. एवढी घाण इथं पडली समोर, तिथं दाखवा, तिथं ते समोर दाखवा, बघा केवढी घाण पडली आहे. महानगरपालिका इथं आपली इंग्लंड अमेरिका करणारे मला वाटतं, एवढी घाण इथं पडली आहे, ते साफ करता येत नाही ते लोकांना. आणि इथं आले गरीबाचा तोडायला, काय बोलणार आता.
काय आता प्रशासनाकडे काय मागणी असेल, विनंती असेल आपली?
प्रशासन काय देणार, काय नाही देणार प्रशासन. त्यांच्या मागं पडलो की आयुष्य निघून जाईल माझा, माझ्या लेकरं रस्त्यावर येऊन जाणार. खोटं बोलतोय दादा, बरं आहे. प्रशासन काय देणार आहे आता? तेच भिकार जोडे सगळे, कोण काय नाही देणार आहे.
त्यांना तेच 50-50 हजार मागतात.
मी सीधा तोंडावर बोलतो, मी शिवा घातला सगळा त्यांना. मला गरीबाचं नुकसान केलं पडणार नाही. हे बद्दुआ लागेल माणसाची, ही हकीकत बात आहे. गरीबाचं नुकसान केलेलं ना,
तुम्ही स्वतःला मारहाण करून घेतली, रक्तबंबाळ झालेला.
काय करणार शेवटी? अहो साहेब, मला सांगा, पाणी विना कोणी जगणार आहे का?
पोर बाळांचा प्रश्न ना, काय करणार?
अन्न विना कोणी जगणार आहे का? माझं हे सगळं इथून होत, तर कुठं जाऊ मी? कुठं जाऊ तुम्ही मला सांगा? कुठून आणू खर्चा, कुठून आणू? पोरग्याला आता मी मला शाळेमध्ये ऍडमिशन करायचं, त्याला पैसे कुठून आणू? देणार आहे सरकार? हा, सरकार तर सरकारी शाळा बंद करतीये, ते काय सरकार देणार आहेत?
सर, काल तुम्ही इथे होते, 50,000ची मागणी केली तुम्ही.
मला रात्री आलेला माणूस 8,000 मला मागितले त्यांनी पैसे.
कसा दिसायला कसा होता माणूस? कुठले शर्ट घातला?
साधारण माणूस होता.
अधिकारी होते का कोणतरी दलाल पाठवलेला?
दलाल पाठवतात, अधिकारी दलाल पाठवतात, नगरपालिका अधिकारी पाठवतात दलाल लोकांना सगळ्यांना.
काय बोलला तो तुम्हाला?
मला बोलला 50,000 द्या, तुझं तोड थांबून दे बोलला, हात तुमचा हातोड थांबून दे बोलला, तुमची कारवाई होणार नाही बोलला मला तो.
तुम्ही त्यांना काय बोलले?
मी बोललो माझ्या बोललो मला लिगल आहे, 7/12 आहे, सगळं काही आहे, कसे 50 पाहिजे तुम्हाला?
बरं,
बोललो सकाळी तोडणार तो दुकान मी, मला धमकी राहते तेव्हा.
ओके, तुम्ही पैसे द्यायला नकार दिला म्हणून तुमच्यावर कारवाई करणार बोलले.
हा बोललो सकाळी तोडणार, हा सर त्याच्यामुळे तोडलं समाज दुकान आहे. 50,000 दिले समाज दुकान थांबलं असतं.
आणि बाकी ज्यांनी जिथे कारवाई झाली नाही त्यांनी पैसे दिले असतील का?
त्यांना काय माहिती नाही. यांच्याकडून 8,000 घेतले, मालिक सरांकडून 8,000 घेतले त्यांनी.
कुणाकडे नाराज त्यांच्याकडे?
हे यांची जागा होती ना इथं, त्यांनी स्वतः 8,000 भरले त्यांना,
हां हां, त्यांनी पैसे भरूनही त्यांच्यावर कारवाई केली.
तरी तोडलं तोडलं. मग मी पण फसलो असतो 50 रुपये. आज 50 रुपये कमी झाले का? आज एक रुपया कमवतो आम्ही, पैसे पण मागताय अधिकारी.
बरं, म्हणजे नुकसान तर नुकसान वरून पैसे पण गेले असतील.
अधिकारी माणूस नाही नाही, तो बोलला रात्री बोलला आता देतो का उद्या थांबून कारवाई थांबून टाकेल.
नंबर वगैरे घेतला का त्यांचा तुम्ही त्या अधिकाऱ्याचा?
मी बोललो जा म्हणलो तू, मला नाही पाहिजे 50 रुपये, फुकायला 50,000 तुला.
इकडे एवढं मोठं नुकसान होतंय, कारण की कालही आपण अगदी
18 लाखाची शेड सगळी माझी, 18 लाख रुपये खर्च आला तो शेड लावला मला. मी दिले 50 रुपये मागले त्यांनी मला,
काल लोकांना आपण काही स्वस्त दरामध्ये फर्निचर विकलं.
काढून टाकलं मी. काही तो चोरी पण झाला, 3-3.5 लाख माल चोरी झाला माझा इथून, चोरी पण झाला, रस्त्यावर माल काढला, चोरी पण झाला.
काय काय चोरीला गेलं तरी साधारण?
कपाट आहे, मंदिर सुद्धा चोरी लोकांनी, मंदिरे पण चोरतात लोक, देवाचं काम देव ठेवणार ते पण चोरलं लोकांनी, काय करणार?
मंदिरं पण चोरली,
टिपाय नेले, भरपूर नेलं, काही काही नेलं, भरपूर भरपूर संधीचा फायदा केला लोकांनी, सोनं केलं संधीचा, पण लोक मजबुरीचा फायदा घेतला लोकांनी.
हात मारलाय भरपूर लोकांनी,
आणि हा भरपूर फायदा घेतला माझा.
तुमच्या मजबुरीचा फायदा घेतला. सर, साधारण कितीचं नुकसान झालं सगळ्या याच्यामध्ये?
सर माझं माल तर काढला मी, पण माझा माल 3-3.5 लाख चोरी झाला इथून समोर समोर.
आणि हे नुकसान
आणि हे माझी 18 लाखाची शेड होती पूर्ण मारलेली मी, लिगली सगळं सातबाऱ्यामध्ये टॅक्सी भरले त्यांनी, 70,700 टॅक्स भरले.
टॅक्सही भरलेला.
आता पावती पण माझ्या आहे भरलेली.
काय प्रशासनाकडे काय मागणी असेल, विनंती असेल?
भिकार चोट प्रकाशन काय मागत त्यांना? ते मराठी माणसांना उद्योग देत नाहीये, उद्योग नोकरी तर आहेच नाही. आम्ही शिकले ग्रॅज्युएट माणूस आहे मी, नोकरी तर आहे नाही आम्हाला. इकून तिकून व्याजान पैसे काढून उभं केलं आम्ही, आणि त्याला हे असे तोडफाड करतात. कसे मराठी माणसं धंदे करतील?
नक्कीच कुठेतरी आपण बघितलं, हे व्यापारी या ठिकाणी व्यथा मांडताना आपल्याला पाहायला मिळत आहेत आणि कुठल्याही प्रकारची आम्हाला नोटीस दिली नाही. आणि त्यांनी एक आरोप केलेला आहे की काल एक व्यक्ती आलेली, त्यांनी 50,000 रुपयांची मागणी केली. जर तुम्ही आम्हाला 50,000 रुपये दिले तर उद्या तुमच्या या दुकानावरती, या शेडवरती होणारी कारवाई आम्ही थांबवू, असं त्या माणसाने सांगितलेलं आणि यांनी नकार दिला. त्याच्यानंतर आपण बघू शकतो ही कारवाई थांबण्यात आलेली आहे. कोण अधिकारी होता का अधिकारीचा दलाल होता, तेही पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. याविषयी आपण कुळगाव बदलापूर नगरपालिकेचे जे प्रशासक आहेत त्यांच्याशी संवाद साधून याचा खुलासा करणार आहोत. परंतु आता आपण जर पाहिलं तर ही घटनास्थळाहून संपूर्ण लाईव्ह अपडेट आम्ही आपल्यापर्यंत पोहोचवत आहोत. हे सगळे व्यापारी उद्योजक जे आहेत ते आपली व्यथा मांडतात. बदलापूर शहरात अशी प्रत्येक बातमी, प्रत्येक घडामोड, प्रत्येक समस्या बदलापूर व्हॉइस न्यूजच्या माध्यमातून आम्ही आपल्यापर्यंत पोहोचत राहू. बदलापूर शहरातल्या बातम्या पाहण्यासाठी आत्ताच बदलापूर व्हॉइस न्यूजला फॉलो करा.